जय श्री महाकाल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा का नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पोचलेलो आहे Ujjain मध्ये. स्टेशनपासून मंदिरापर्यंत जायला आपल्याला 20 रुपये तिकीट आहे आणि तिथे आपल्याला राहण्यासाठी रूम, मठ, आश्रम, भक्तनिवास अशा खूप साऱ्या सुविधा आहेत. कमी पैशामध्ये पण आश्रम, मठ वगैरे सगळं काही एकदम मजेमध्ये असतं. तर मित्रांनो, या सगळ्या माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आणि पहिल्यांदा रूमला जायच्या अगोदर आपण शर्ट खरेदी करू, कारण की अंघोळ करून डायरेक्ट शर्ट घालून आपण देवदर्शनासाठी जाणार आहोत.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे रूमवरती. रूमवरती आता पटकन आवरतो आणि लगेच आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. पर्सनल रूम घेतलेले आणि स्वस्तामध्ये घेतलेले, त्याचे डिटेल्स तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाकतो, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा आणि तुम्ही आल्यानंतर भेट देऊ शकता.
छानपैकी आंघोळ करून रूममधून तयार झालो आणि महाकालचं शर्ट आणि वरती भगवी टोपी घालून मित्रांसोबत एकदम तयार झालो. तर मित्रांनो, चला जाऊ आता महाकालच्या दर्शनासाठी.
सर्व तमाम हिंदू बांधवांना आज गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, रात्रीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल की आपण पुण्यावरून Ujjain ला आलेलो होतो आणि आज गुढीपाडव्याच्या पावन अवसर भूमीवरती आज Ujjain या देवाचं म्हणजे महाकालच्या दर्शनासाठी येणार आहे. सगळ्यांच्या सोबतीला आलेलो आहे, त्यामुळं आज एक वेगळाच अनुभव येत आहे की जे मराठी वर्ष नवीन वर्ष चालू होत आहे ना, की त्याच्यामध्ये आम्ही साक्षात Ujjain मध्ये आलोय. माझ्यावरती मला विश्वास नाही, पण आम्ही सगळ्यांसोबत आलेलो आहे. हे शुभेच्छा द्या रे सगळ्यांना.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. चला तर आता आपण इथून पुढे मंदिरामध्ये जाऊ आणि गंध वगैरे लावून घेऊ. पहिल्यांदा मस्तपैकी महाकाल आलेलं जे निशाण आहे ते पहिल्यांदा आपण लावून घेऊ.
चंदन का लेप हो माथे पे और लिखा हो महाकाल, आज माथा टेकूंगा दरबार में उसके, फिर देखो कैसे सुलझते हैं मेरी जिंदगी के सवाल।
दीवाना महाकाल का, Ujjain के सरकार का, भोले बाबा मेरे हैं, मैं बेटा हूँ महाकाल का.
तर आता आतमध्ये जाऊ. आता आपल्याला पण माहित नाहीये आतमध्ये कशा पद्धतीचं आहे. तर आता हे सगळेजण चालले, त्यांच्या पाठीमागे मी पण चाललेलो आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊ, पूजेचं साहित्य वगैरे घेऊन चला मग जाऊ.
तर मित्रांनो, जसं आपण महाकालच्या आवारात येतो त्यावेळेस आपल्याला एक वेगळी अकस्मात ऊर्जा आपल्याला येते. त्यामुळे या महाकालचं वर्णन मी तुम्हाला काही थोडक्या शब्दात सांगणार आहे. Ujjain चे महाकाल मंदिर हे शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे एकमेव दक्षिणमुखी शिवलिंग आहे. तांत्रिक मांत्रिकासाठी हे मंदिर खूप महत्त्वाचे मानले जाते. श्री महाकाल मंदिराची प्रशंसा महाभारतात वेदव्यासांपासून कालिदास, बाणभट्ट आणि राजा भोज यांनी केला असा आढळून येतो. येथील मंदिराची निर्मिती 11व्या शतकात झाली. त्यानंतर जवळपास 140 वर्षानंतर दिल्लीचा सुलतान इल्तुतमिशाने Ujjain वर आक्रमण करून हे मंदिर उद्ध्वस्त केले. सध्याचे हे मंदिर आहे हे मराठकालीन मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार 250 वर्षापूर्वी शिंदे घराण्याचे दिवाण बाबा रामचंद्र शेणवी यांनी केला होता.
येथे शिवलिंग स्थापन होण्यासंदर्भात अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. दूषण नावाच्या राक्षसाच्या अत्याचाराला उज्जैनवासी वैतागले होते. त्यांनी संरक्षणासाठी शंकराची आराधना केली. शंकर प्रसन्न झाले. ज्योतीच्या रूपात प्रकट होऊन त्यांनी दूषण राक्षसाचा संहार केला. भक्ताच्या आग्रहानंतर लिंगाच्या रूपात ते उज्जैनमध्ये स्थायिक झाले, अशी शिवपुराणात कथा आहे. त्यानंतर मित्रांनो, भस्म आरतीची पण आपण कथा पाहणार आहोत, ते आपण थोड्या वेळाने पाहू आणि आता आतमध्ये जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेऊ. तोपर्यंत व्हिडिओमध्ये पुढे राहू. जय श्री महाकाल.
भावांनो, तुम्हाला काय सांगायचं, खरं खरं एवढी एक उत्साही एनर्जी वाटत आहे ना की आतमधून की आपण गुढीपाडव्याच्या या दिवशी महाकालला आलोय, त्यामुळे एकदम असं का नाही खूपच एक वेगळी स्पिरिच्युअल जे हॅपीनेस असते ना ती इथं महाकालचं अजून दर्शन व्हायच्या आतमध्येच असं वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे चला आपण आता दर्शनासाठी जाऊ आणि मग बघू. इथं पाठीमाग आपल्या इथं सिक्युरिटी वगैरे असते, ते चेक करतात आणि हे मी जी जात आहे ती रांग आहे ती दर्शनाची रांग आहे. Thank you.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर आतमध्ये मोबाईल घेऊन जायला परमिशन नसल्यामुळे आपल्याला इथे पाठीमागे बघू शकतो, तिथे आपल्याला मोबाईल जमा करायचा आहे.
मोबाईल हे इथे पूर्णपणे सुरक्षित ठेवले जातात. तर मोबाईल जमा करून आपण जाऊ दर्शनासाठी.
दीवाना हूँ महाकाल का, ujjain के सरकार का, भोले बाबा मेरे हैं, मैं बेटा हूँ महाकाल का.
तर दर्शनासाठी आतमध्ये गेलेलो, 8:15 वाजता गेलेलो होतो. आता 9:30 ते 10 वाजलेले आहेत. आतमध्ये मोबाईल घेऊन जात नसल्यामुळे पण एक आतमधला जो अनुभव आला ना तो एकदम वेगळाच होता. कारण की तिथे मोबाईल नेण्याचे अजून खूप सारे कारण आहेत. माणसं चोरून वगैरे नेत होते, पण त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. त्यांनी जे आपल्याला नियम सांगितले ते पाळणं खूप इम्पॉर्टंट राहतं. त्यामुळे मोबाईल आपल्याला इथे जमा करावा लागला होता. आणि प्लस हा जो पाठीमागचा रोड आहे ना तिथून जस्ट आम्हाला एक्झिट एंट्री दिली आणि त्या एक्झिट एंट्री मधून आता बाहेर पडल्यानंतर मग मोबाईल घेतला आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला महाकाल मृत्युंजय महाकाल हे मंदिर पाहायला भेटतं. तर आता येथील आपल्या जवळपास ऑलमोस्ट म्हणजे मंदिरामधले जे दर्शन आहेत ना ते सगळे दर्शन झालेले आहेत. आता आपण बाहेरचे जे आहेत ना त्या ठिकाणी जाणार आहोत. तर चला आपण जाऊ आता तिथे.
त्यानंतर मित्रांनो, महामृत्युंजय मठामधील दर्शन झाल्यानंतर आपण येथील जवळील महाकाल कॉरिडॉर आहे ना ते पाहणार आहोत. आणि ते पाहण्यासाठी शक्यतो संध्याकाळची खूप सारी गर्दी असते, कारण की नदीच्या काठी वसलेले हे महाकालचे मंदिर अजून या महाकाल डोअरमुळे त्याची शोभा वाढून दिसते. त्यामुळे ते पाहण्यासाठी आपण संध्याकाळी येणार आहोत.
जप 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 लूं महाकाल जीवन हो जाए खुशहाल, जीवन हो जाए खुशहाल, जीवन हो जाए खुशहाल। कृपा कर दो बस महाकाल।
नाशिकवरून आपल्याला जॉईन झालेले आहेत. आता यांचा महाकालचा एक प्रवास कसा होता हे यांच्याकडून जाणून घेऊ. तर आपल्याला आता हे दादा सांगतील की त्यांचा महाकालचा प्रवास आतमधला कसा झाला.
तर तुम्हाला कसं वाटलं आतमधलं मंदिर, काय सांगू? भाऊ, आतमधला एक नंबर सुखरूप दर्शन झालं, सुखरूप आपल्याला महाकालचं दर्शन झालं. महाकाल आपण आज पहिल्यांदा आलो, फर्स्ट टाइम आलो. एक नंबर जागा आहे भाऊ. तुम्ही बी या दादांनो, मैत्रिणींनो, माझे बहीण भावांनो, तुम्ही पण या दर्शन करायला. खूप चांगली जागा, खूप मस्त जागा आहे उज्जैन महाकाल.
आतमध्ये काय वाटलं तुम्हाला?
आतमध्ये एकदम मस्त वाटलं. आपण दर्शन केलं, live darshan केलं, mahakaleshwar दर्शन, उज्जैन महाकाल दर्शन. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं त्यांचं दर्शन झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही पण टीव्ही मध्ये न बघता आपण कधीतरी प्रत्यक्ष येऊन भेट द्या. एकदम असं एक तुम्हाला सांगू शकत नाही एवढा आनंद झालेला असतो. इथं पाहू शकता मुलांच्या म्हणजे पोरांच्या चेहऱ्यावरती हास्य किती झालेले आहे. त्यामुळं एक अविस्मरणीय, खरोखर रिअली मध्ये सांगतो की तुम्ही कधीतरी या.
तर मित्रांनो, महाकालचे दर्शन घेऊन मन अत्यंत तृप्त झाले आणि मनाला एकदम शांती भेटली. तर येथील कॉरिडॉर न पाहता महादरबारातील आपण हा कॉरिडॉर लाइटिंगच्या शोमध्ये संध्याकाळी पाहणार आहोत. तर आता जाणार आहोत की उज्जैनमधील प्रसिद्ध ठिकाणे, त्याच्यामध्ये गडकालिका माता मंदिर, बडा गणपती, मंगळनाथ मंदिर आणि जेथे श्रीकृष्णाने शिक्षा घेतली असे सांदीपानी आश्रम ते भेट देणार आहोत. आणि म्हणतात की जर आपण उज्जैनला येऊन काळभैरव बाबाचे दर्शन नाही घेतले आपली वारी अपूर्ण राहते. त्यामुळे आपण कालभैरवला पण जाणार आहोत आणि तेथील त्या बाबांचा इतिहास जाणून घेणार आहोत. त्यामुळे भेटू परत नवीन व्हिडिओपर्यंत.
मध्ये.
जय श्री महाकाल मित्रांनो.